Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
बेलापूर-परळी रेल्वे मार्गाच्या स्थगितीविरोधात आजपासून आमरण उपोषण सुरू. गेल्या तब्बल 104 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या बेलापूर श्रीरामपूर परळी रेल्वे मार्गास दिलेल्या स्थगितीविरोधात आज सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी 2026 पासून कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील ग्रामपंचायत स्टेजवर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणात रेल्वे कृती समितीचे पदाधिकारी व नागरिक सहभागी झाले असून तीव्र आंदोलन छेडण्यात आले. या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण होऊन त्याचा अहवाल जून 2022मध्ये केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे सादर करण्यात आला आहे. मात्र रिटर्न ऑन रेशो ROR कमी असल्याचे कारण पुढे करत 2022 पासून या प्रकल्पास स्थगिती देण्यात आली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील इतर अनेक रेल्वे प्रवाशांचा ROR अधिक तोट्यात असतानाही त्यांना मंजुरी देण्यात आली असून त्यांची कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. अहमदनगर बीड परळी 5.04, बारामती लोणंद फलटण 3.22 आणि सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद 4.35 या रेल्वे मार्गांना मंजुरी देण्यात आली असताना बेलापूर परळी रेल्वे मार्गाचा ROR 2.55 आहे. महाराष्ट्र शासनाने 50% खर्च उचलण्याची तयारी दर्शविल्यास हा ROR 0.87 इतका अत्यंत कमी होत असल्याचे आंदोलनकर्त्यांनी निदर्शनास आणून दिले. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने मार्च 2019मध्ये केंद्रीय रेल्वे बोर्डास लेखी पत्र दिले होते. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 6 डिसेंबर 2017 रोजी या रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र गेल्या 8 वर्षात त्याची अंमलबजावणी झालेली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
1922ची मंजुरी असलेला बेलापूर-परळी रेल्वे मार्ग आज 104 वर्ष झाले तरी प्रलंबित आहे, मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. आज आम्ही या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळावी, केंद्राची मंजुरी मिळावी यासाठी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. गेल्या 2017 मध्ये आम्ही या रेल्वे मार्गासाठी सोलापूर येथे उपोषण केलं होतं. त्यानंतर कुकाणा येथे 7 दिवसाचं उपोषण केलं होतं. त्यानंतर डिसेंबर 2018 मध्ये 5 दिवसाचं उपोषण केलं होतं. ऑगस्ट 2018 मध्ये आम्ही मंत्रालय मुंबई येथे आत्मदहन करण्याचाही प्रयत्न केला होता. या सर्व घडामोडी आणि आंदोलन होत असताना त्यावेळेसचे तत्कालीन नेवाशाचे आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी या रेल्वे मार्गाचे 50% सहभागाचे पत्र राज्य सरकारकडून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून घेतलेलं आहे. सदर पत्र रेल्वे बोर्डाला दिलेलं आहे. 2022 साली या मार्गाचं सर्वेक्षण पूर्ण होऊन सर्वेक्षण अहवाल मंजुरीसाठी पाठवलेला आहे. परंतु केंद्रीय रेल्वे मंत्री यांची भूमिका या रेल्वे मार्गासाठी विरोधातली दिसते. 3 वर्षापासून याला प्रलंबित ठेवलं आहे. हा रेल्वे मार्ग याला RORचं कारण दिलंय. ROR जर 2.55 केंद्र शासनाच्या हिशोबाने आहे, राज्य शासनाने सहभाग घेतला तर 0.87% इतकाच तो तोट्यात आहे. परंतु नगर बीड परळी हा 5.04% तोट्यात आहे. बारामती लोणंद फलटण हा 3.22% आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव हा 4.35 इतका डबल तोट्यात असताना देखील या रेल्वे मार्गांना मंजुरी दिली जाते आणि आमचा रेल्वे मार्ग जाणीवपूर्वक रखडवला जातो. मग जनतेच्या पैशाचं जर मूल्यमापन केलं तर मग जनतेच्या पैशाचं आम्हालाही त्याचा अधिकार आहे, आमच्याही भागात ती रेल्वे झाली पाहिजे. तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त तोट्यातले रेल्वे मार्ग करीत असाल तर मग बेलापूर परळीवर अन्याय का? मग जर तुम्हाला जनतेच्या पैशातून पुढाऱ्यांची जर स्वप्न पूर्ण करायचे असेल तर हा आमच्यावर होत असलेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. या विरोधात आमचा लढा सुरू राहील.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.